16 ऑक्टोबरपासून इथं दर महिन्याला येते. आपल्याला जो आजार आहे त्याला कृपा आशीर्वादाने आणि संकल्पशक्तीच्या आधाराने माणूस परफेक्ट बरा होऊ शकतो, एवढं माझा आत्मविश्वास आहे. कारण माझं ऑपरेशनचं डिसिजन झालेलं होतं, त्यावेळेस तुम्ही सांगितलं का तुम्ही 3 महिने जे औषधं देईन ते कंटिन्यू खा, तुम्हाला कुठलीही भीती राहणार नाही आणि ऑपरेशनचा निर्णय घेणार नाही. मी त्या दिवशी परत डॉक्टरांकडे गेले. डॉक्टरांनी मला विचारलं हे कसं सिद्ध झालं? मी त्यांना सांगितलं की मी एक ठिकाणी हे तुमचे सगळे औषधे रिटर्न केलेले आहे, मला याची गरज नाही आहे. नंतरून मी त्यांना सांगितल्यानंतर इथं आले, माझं अवघं 10% दुखणं राहिलेलं आहे. मला पायाने चालता यायला लागले, मांडी घालता यायला, पुऱ्या शरीराचा ठणकही थांबलेला आहे आणि अंगाची पूर्ण सूज पण वसरलेली आहे. ही धन्य ती कृपा आशीर्वाद दत्तकृपांची आणि gadge महाराजांच्या आशीर्वादाने मी यशस्वी झालेली आहे.
Dattadham sarkar की.